कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेश शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त बेघर व गरिबांना उबदार ब्लँकेटचे वाटप करण्यात आले आहे. युवा नेतृत्व अमीरभाई मुजावर यांच्यातर्फे साताऱ्यातील रस्त्यांवर, हॉस्पिटल, बसस्थानक, मंडई अशा विविध ठिकाणी झोपलेल्या निराधार बेघर लोकांच्या अंगावर मायेच्या उबदार ब्लँकेटचे पांघरून घालण्यात आले. आमदार महेशदादा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अमीरभाई मुजावर मित्र समूहातर्फे हा स्तुत्य उपक्रम घेण्यात आला. या प्रसंगी अमीरभाई मुजावर, अबू भिसे, अमीर शेख, जुबेर शेख, संदीप चव्हाण, आर्येश साळुंके, हर्षल गायकवाड, यश माने, वसीम मुजावर, अहाद आतार, अमीन मुजावर, शिवराज राजे, आकाश पवार, ओंकार पवार आदी उपस्थित होते.
आमदार माननीय महेशदादा शिंदे यांचा वाढदिवस साजरा करण्याच्या उद्देशातून आम्ही केक वगैरे न कापता, तिथं पैसे वाया न घालवता आम्ही आमच्या सर्व ग्रुपनं, आमिरभाऊ मुजावर यांच्या ग्रुपनं कॉन्ट्री काढून आम्ही गरजू लोकांना चादरी दिल्या. ज्या लोकांना जेवण नव्हतं त्या लोकांना जेवण वगैरे दिले. आणि यापुढेही आम्ही असं केक वगैरे न कापता, पैसे वाया न घालवता आम्ही असंच गरीब लोकांना मदत करू, असंच आमचा उद्देश आहे आणि आम्ही अशीच समाजसेवा करू.